नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशभरात मकर संक्रांत, पोंगल आणि बिहुला उत्साहात सुरुवात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या मकर संक्रांती आणि पोंगलसाठी जनतेला शुभेच्छा. केंद्रीय अर्थसंकल्पाबाबतच्या जनहित याचिकेवर तातडीनं सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. पुढची सुनावणी 20 जानेवारीला. दारिद्र्य रेषेचे निकष निश्चित करण्यासाठी नीति आयोग लवकरच तज्ज्ञांची समिती नियुक्त करणार. आणि देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीचा जोर कायम. दिल्लीत दाट धुक्यामुळे रेल्वे आणि विमानसेवेवर परिणाम. राज्यातही थंडीचा कडाका कायम. आता सविस्तर वृत्त. देशभरात आज मकर संक्रांत आणि बिहू तसंच पोंगलचा सण उत्साहात साजरा केला जातोय. उत्तर भारतात मकर संक्रांत, तामिळनाडूमध्ये पोंगल, गुजरातमध्ये उत्तरायण, आसाममध्ये बिहू अशा नावांनी पूर्ण श्रद्धाभावनेनं हा सण साजरा होतोय. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून या दिवसाला मकर संक्रांत असं संबोधलं जातं. या दिवशी लोकांना तिळगुळ देऊन शुभेच्छा दिल्या जातात. पोंगल या दिवसामध्ये तामिळनाडूमध्ये जलीकट हा खेळ खेळला जातो. मात्र बैलाला पकडण्याच्या या पारंपरिक खेळावर काही काळापासून बंदी आणल्यामुळे इथला शेतकरी वर्ग आणि स्थानिकांकडून त्याचा निषेध व्यक्त होतोय. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. नव्या दमाच्या पिकांमुळे झालेला आनंद आणि उत्कर्ष या सणामुळे व्यक्त होतो असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. संक्रांत, पोंगल आणि बिहू हे सण देशभर साजरे होतात आणि त्यामुळे लोकांच्या जीवनात आनंद येतो. हेच वैविध्य हे भारताचं बलस्थान आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. पतंग उडवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या काच मिश्रित मांजावरची अंतरिम बंदी उठवायला सर्वोच्च न्यायालयानं काल नकार दिला. या मांजावर काचेच्या चुऱ्याचं आवरण असल्यानं तो घातक असल्याचं सांगत राष्ट्रीय हरित लवादानं त्यावर देशव्यापी बंदी घातली होती. गुजरातमधल्या मांजा व्यापाऱ्यांना त्यातून सवलत हवी असेल तर त्यांनी हरित लवादाकडे दाद मागावी असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. मकर संक्रांतीनिमित्त राज्यातही उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. नागपुरातील बाजारही पतंगांनी सजले आहेत. मकर संक्रांतीच्या वेळी पतंगबाजीला उधाण येत असल्यानं पतंग आणि मांजाची मोठ्या प्रमाणावर विक्री होत असते.
पतंग उडवण्यासाठी लागणाऱ्या 4 तार, 6 तार, 9 तार, 12 तार तसंच बरेली या मांजांची खरेदी करण्यासाठी नागपुरातल्या बाजारात गर्दी झालेली दिसून येते. यंदा 1 रुपयापासून ते 800 रुपयापर्यंत किमतीचे पतंग बाजारात दिसून येत आहेत. यामध्ये स्पायडरमॅन, बॅटमॅन, छोटा भीम, अँग्री बर्ड तसंच विविध चित्रपट आणि अभिनेते यांची चित्र असलेल्या विविध आकारातल्या पतंगांचा समावेश आहे. नागपूरमध्ये नायलॉन मांजाच्या विक्रीवरही बंदी आहे. या मांजामुळे पशुपक्ष्यांसह अनेकांचे जीव धोक्यात येत असल्यानं हा मांजा वापरू नये असं आवाहन युवा चेतना मंचाच्या वतीनं करण्यात आलंय. नायलॉन मांजा विकणाऱ्यांवर पोलीस लक्ष ठेवून असून याबाबत कडक कारवाई करण्यात येत आहे. देशातल्या 5 राज्यांमध्ये निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यामुळे 1 फेब्रुवारीला सादर होणारा केंद्रीय अर्थसंकल्प पुढे ढकलण्यात यावा अशी मागणी करणाऱ्या जनहित याचिकेवर तातडीनं सुनावणी करायला काल सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. जनहित याचिकेला आधार देणारी कागदपत्र तसंच कायदेशीर तरतुदी सादर कराव्यात असे निर्देश सरन्यायाधीश JS Khehar आणि न्यायमूर्ती DY Chandrachud यांच्या पीठानं काल वकिलांना दिले. तसंच कुठल्या तरतुदीचं उल्लंघन झालंय हेही स्पष्ट करावं असंही न्यायालयानं सांगितलं. या जनहित याचिकेवरची पुढची सुनावणी आता 20 जानेवारीला होणार आहे. कोलकाता इथे आज ब्रिगेड परेड मैदानावर कार्यक्रम आयोजित करण्यासाठी कोलकाता उच्च न्यायालयानं काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला परवानगी दिली. या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत उपस्थित राहणार आहेत. कोलकाता पोलिसांनी कार्यक्रमाला परवानगीसाठी दिलेला नकार फेटाळून लावत न्यायमूर्ती बागची यांनी या कार्यक्रमाला परवानगी दिली. मात्र उपस्थितांची मर्यादा 4000 असावी यासह काही अटी लागू केल्या आहेत. कार्यक्रमादरम्यान काही अनुचित घटना घडल्यास त्याची जबाबदारी आयोजकांची राहील. तसंच सर्व उपस्थितांची नावं न्यायालय आणि पोलिसांना सादर करण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. दारिद्र्य रेषेचे निकष निश्चित करण्यासाठी नीती आयोग लवकरच तज्ज्ञांची समिती नियुक्त करणार आहे असं काल आयोगाच्या अधिकृत सूत्रांनी सांगितलं. दारिद्र्य रेषेच्या निकषासंबंधी राज्या-राज्यांमध्ये सुसूत्रता नाही. आतापर्यंत यासाठी सरकारनं तज्ज्ञांची समिती कधीच नियुक्त केली नव्हती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नीती आयोगाच्या प्रशासकीय समितीची पहिली बैठक झाली. त्याचवेळी दारिद्र्य निर्मूलनासाठी आयोगानं धडक कृती कार्यक्रम हाती घेण्याचं आवाहन मोदी यांनी केलं होतं. सध्या दारिद्र्य रेषेचे निकष सुरेश तेंडुलकर यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त केलेल्या समितीनं निश्चित केलेत. यानुसार शहरी भागात जर एखादी व्यक्ती 33 रुपये 33 पैसे आणि ग्रामीण भागात 27 रुपये 20 पैसे दररोज खर्च करू शकत असेल तर अशी व्यक्ती गरीब म्हणता येणार नाही. या निकषानुसार देशातील फक्त 22% जनता गरीब वर्गात अर्थात दारिद्र्य रेषेखाली येते. आता तज्ज्ञांची समिती अभ्यास करून नवे निकष निश्चित करणार असल्याचे नीती आयोगानं काल स्पष्ट केलं आहे.
निवडणूक आयोगानं काल समाजवादी पक्षाच्या सायकल या निवडणूक चिन्हावरील निकाल राखून ठेवला. या मुद्द्यावर येत्या सोमवारी निकाल होण्याची शक्यता आहे. 17 तारखेला उत्तर प्रदेशात निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठीची अधिसूचना जारी होणार असल्यानं त्यापूर्वी चिन्हाबाबत निकाल लागणं अपेक्षित आहे. सायकल चिन्हावर दावा सांगणाऱ्या समाजवादी पक्षाच्या दोन्ही गटांनी काल निवडणूक आयोगासमोर आपली बाजू मांडली आहे. पक्षामध्ये फूट पडल्यानंतर मुलायमसिंग यादव आणि अखिलेश यादव यांच्या नेतृत्वाखालील गटांनी सायकलच्या चिन्हावर दावा सांगत आयोगाकडे धाव घेतली होती. दोन्ही गटांनी या संदर्भातली कागदपत्रही आयोगाला सादर केली आहेत. पक्षाचे खासदार, आमदार आणि ज्येष्ठ नेत्यांच्या एकूण संख्येपैकी निम्म्याहून अधिक व्यक्तींचा पाठिंबा असलेल्या गटाचं पारडं याबाबतीत जड मानलं जात आहे. दरम्यान समाजवादी पक्षाचे सरचिटणीस अशोक प्रधान यांनी काल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. ग्रामीण जनतेला डिजिटल माध्यमातून व्यवहार करता यावेत यासाठी पालघर जिल्ह्यातल्या केळवे इथे डिजिधन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पालघर जिल्हाधिकारी कार्यालय आणि बँक ऑफ बडोदा यांनी संयुक्तपणे या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. रोकडरहित व्यवहारांचं प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण यावेळी देण्यात आलं. गॅस वितरण कंपनी तसंच अनेक व्यापारी आस्थापना आणि बँकांचे स्टॉल्स यावेळी लावण्यात आले होते. जव्हार मोखाडा जिल्ह्यातल्या दुर्गम आदिवासी बहुल भागात अशा व्यवहारांसाठी थोडा त्रास होणार असला तरी त्यावर मात करू असं पालघरचे जिल्हाधिकारी अभिजित बांगर यांनी यावेळी सांगितलं. म्याव म्याव नावाचा अंमली पदार्थ बाळगल्याप्रकरणी अंमली पदार्थ नियंत्रण विभागात काम करणारी महिला शिपाई आणि अंमली पदार्थ पुरवणाऱ्या तिच्या साथीदाराला विभागानं अटक केली असून त्यांना मुंबईतल्या स्थानिक न्यायालयात हजर करण्यात आलं. या दोघांवर विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. संशयास्पद हालचालींमुळे अंमली पदार्थ नियंत्रण विभागानं नोव्हेंबर 2016मध्ये या महिला शिपायाची बदली रांचीमधल्या कार्यालयात केली होती. मात्र तरीही ती तिच्या साथीदाराच्या सतत संपर्कात असल्याचा आरोप तिच्यावर आहे. ही महिला शिपाई स्वतः अंमली पदार्थ बाळगायची की त्याची तस्करी करायची याबाबतची चौकशी अंमली पदार्थ नियंत्रण विभागाचे अधिकारी करत आहेत. अनुदान आयोग आणि शिवाजी विद्यापीठाचा हिंदी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने प्रवासी हिंदी साहित्य आणि मानवाधिकार या विषयावर घेण्यात आलेल्या 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचा काल समारोप झाला. 2 दिवसाच्या चर्चासत्राच्या समारोप समारंभाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. देवानंद शिंदे होते. माजी कुलगुरू GP Gopinathan, Vivek Shankar आदेश, वित्त अधिकारी AB Chougule आणि संयोजक तसंच विभागप्रमुख डॉ. पद्मा पाटील यावेळी उपस्थित होत्या. यावेळी कुलगुरू डॉ. देवानंद शिंदे यांनी हिंदी विभागानं प्रथमच डिजिटल प्रक्रिया यासाठी राबवल्याबद्दल हिंदी विभागाचं अभिनंदन केलं. प्राध्यापक गोपीनाथन यांनी प्रवासी हिंदी साहित्य आणि मानव अधिकाराची संकल्पना स्पष्ट केली. देश विदेशातले हिंदी विद्वान यावेळी उपस्थित होते. त्यांनी साहित्य आणि मानवाधिकार या विषयावर सखोल चर्चा केली.
बहुजन समाज पक्षाच्या अध्यक्ष मायावती यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यातल्या ताडीवाल रोड परिसरात काल पुणे बसपातर्फे जाहीर मेळावा घेण्यात आला. यावेळी विविध राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्ष विलास गरुड यांच्या उपस्थितीत बसपामध्ये प्रवेश केला. महापालिका निवडणुकांची घोषणा झाल्याच्या पार्श्वभूमीवर शहरात पक्षाचं बळ वाढवण्यासाठी हा मेळावा घेण्यात आला, असं गरुड यांनी यावेळी सांगितलं. दलित समाजाला निवडणुकीच्या वेळी किंमत दिली जाते, मात्र त्यांना सरकारी सुविधापासून वंचित ठेवलं जातं. आता मात्र यावेळी बसपाचे नगरसेवक निश्चित निवडून येतील, अशी आशा त्यांनी यावेळी व्यक्त केली. मुंबईतल्या भायखळा इथल्या वीरमाता जिजाबाई भोसले उद्यानात म्हणजेच राणीच्या बागेत डिस्नेलँड अवतरलंय. या उद्यानात फुलं, फळं, झाडं आणि भाज्यांचं 22वं प्रदर्शन भरवण्यात आलंय. कालपासूनच या प्रदर्शनाला सुरुवात झाली असून उद्यापर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे फुलांची आणि हिरवळीची सजावट करून डिस्नेलँडच्या धर्तीवर वेगवेगळ्या कार्टून्सच्या प्रतिकृती इथे तयार करण्यात आल्या आहेत. तसंच कुंड्यांमध्ये वाढवलेली फळझाडं, फळभाज्या, मोसमी फुलझाडं, औषधी आणि सुगंधी वनस्पती आकर्षक पद्धतीनं मांडण्यात आल्या आहेत. उद्यानाच्या विविध विषयांवर कार्यशाळाही इथे आयोजित करण्यात आल्या आहेत. यंदाच्या प्रदर्शनातून बेटी बचाव बेटी पढाव हा संदेश देण्यात आलाय, असं उद्यान अधीक्षक जितेंद्र परदेशी यांनी यावेळी सांगितलं. इंडियन पॅनोरमा चित्रपट महोत्सवाला 16 जानेवारीपासून नवी दिल्लीत प्रारंभ होणार आहे. 47व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये दाखवण्यात आलेल्या इंडियन पॅनोरमा विभागातल्या सर्व चित्रपटांचं प्रदर्शन यामध्ये करण्यात येणार आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या चित्रपट महोत्सव संचालनालयामार्फत आयोजित या महोत्सवात 26 फीचर फिल्म्स आणि 21 नॉन फीचर फिल्म्स दाखवण्यात येणार आहेत. 11 दिवस चालणाऱ्या या महोत्सवाचं उद्घाटन माहिती आणि प्रसारण खात्याचे राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांच्या हस्ते होणार असून यावेळी मंत्रालयाचे सचिव अजय मित्तल, दिग्दर्शक अक्षय सिंग आणि बोबो खुर्जेमन उपस्थित राहणार आहेत. उद्घाटनाच्या दिवशी बोबो यांच्या हमा सावित्री या माहितीपटाचं तर अक्षय सिंग यांच्या पिंकी ब्युटी पार्लर या फीचर फिल्मचं प्रदर्शन करण्यात येणार आहे. जळगाव जिल्ह्यातल्या बहुतेक जलाशयांवर सध्या हिवाळ्यात येणाऱ्या स्थलांतरित पक्ष्यांची गर्दी झालेली दिसून येते. तापी नदीवरील हतनूर धरणाच्या जलाशयावर सुमारे 300 प्रजातींचे स्थलांतरित पक्षी दाखल झालेत. हे पक्षी चीन, नेपाळ, पाकिस्तान, बलुचिस्तान आणि सायबेरियातून हिवाळ्यादरम्यान स्थलांतरित होत असतात. काही पक्षी तर 5000 किलोमीटरचा प्रवास करून इथे येतात. या पक्ष्यांमध्ये व्हाईट थ्रोटेड किंगफिशर, मोर, शराटी, काळा शराटी, राजहंस, वारकरी, तलवार बदक, शेंडी बदक, तुतवार तसंच अनेक प्रकारचे करकोचे आणि शिकारी पक्ष्यांचा समावेश असतो.
हतनूर धरणाच्या जलसाठ्यावर मुबलक अन्न आणि सुरक्षा मिळत असल्यानं दरवर्षी इथे येणाऱ्या पाहुण्या पक्ष्यांची संख्या वाढते आहे. पक्षीमित्र आणि अभ्यासकांसाठी ही पक्षी निरीक्षणाची पर्वणीच असते. दरवर्षी वनविभाग आणि स्थानिक पक्षीमित्र संघटनांमार्फत पक्षी गणनाही इथे केली जाते. या गणनेत दरवर्षी नवीन प्रजातींची नोंद होते आहे. हतनूर धरण परिसरातील पक्ष्यांची संख्या आणि इथली जैवविविधता लक्षात घेऊन हे क्षेत्र पक्षी अभयारण्य म्हणून घोषित करावं अशी पक्षीमित्रांची मागणी आहे. दहशतवाद आणि छुप्या युद्धाचा आपल्या देशाच्या धर्मनिरपेक्ष चौकटीवर परिणाम होतोय असं लष्कर प्रमुख जनरल बिपिन रावत यांनी सांगितलं. ते काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. सैन्य दलाच्या सहकार्यामुळे जम्मू काश्मीरमधली परिस्थिती नियंत्रणात आणण्यात यश आल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी रावत यांनी सुरक्षा दलाच्या जवानाच्या व्हिडिओबाबत पत्रकारांशी संवाद साधला. लष्कर मुख्यालय आणि प्रादेशिक मुख्यालयात सूचना आणि तक्रार पेटी ठेवण्यात येणार असून या पेटीत तक्रार टाकली तर त्या तक्रारी दूर केल्या जातील असं रावत म्हणाले. सैन्य दलातल्या कोणाचीही काहीही तक्रार असेल तर ते मला थेट सांगू शकतात असंही रावत यांनी यावेळी सांगितलं. सीमेवरील आव्हानं देशासमोर असल्याचंही ते यावेळी म्हणाले. आणि आता थंडीची बातमी. देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीचा जोर कायम असून अनेक भागात दाट धुक्यामुळे वाहतुकीवर परिणाम झालाय. हिमाचल प्रदेश आणि लखनौमध्ये निरभ्र आकाश आणि सूर्यकिरणं असली तरी थंडीचा जोर कायम आहे. अनेक ठिकाणी तापमान अजूनही शून्याच्या खाली आहे. पुढचे 2 दिवस जोरदार हिमवृष्टी आणि पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राजस्थानमध्ये 5 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाची नोंद झाली आहे. राजधानी दिल्लीतही कडाक्याच्या थंडीमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दाट धुक्यामुळे अनेक रेल्वेगाड्या इथून उशिरानं धावत आहेत. राज्यातही थंडीचा जोर कायम असून काल सर्वात कमी तापमान गोंदिया इथे 6.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 24 तासात उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात मकर संक्रांत, पोंगल आणि बिहुला उत्साहात सुरुवात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या मकर संक्रांती आणि पोंगलसाठी जनतेला शुभेच्छा. केंद्रीय अर्थसंकल्पाबाबतच्या जनहित याचिकेवर तातडीनं सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. पुढची सुनावणी 20 जानेवारीला. दारिद्र्यरेषेचे निकष निश्चित करण्यासाठी नीति आयोग लवकरच तज्ज्ञांची समिती नियुक्त करणार. आणि देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीचा जोर कायम. दिल्लीत दाट धुक्यामुळे रेल्वे विमानसेवेवर परिणाम. राज्यातही थंडीचा कडाका कायम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.